श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मी सकाळी सकाळी देवपूजेसाठी फुलं तोडते. तर तुम्हाला बाहेर दिसत असेल तर सकाळी सकाळी इतकं ऊन पडलेलं आहे, कारण आता ऊन तापायला लागलं, कारण 9 वाजताच आता एकदम ऊन तापायला लागतं आणि सकाळी सकाळी थंडी वाजते, पण 9 वाजायच्या नंतर एकदम ऊन लागायला लागतं आणि परत संध्याकाळी थंडी वाजते. तर आता थंड गरम असं हे वातावरण सुरू आहे. तर इथं मी देवपूजा करते. तर ज्या आमच्या समोरच्या मॅडम आहे की नाही, तर मॅडमनं म्हणजे माझी मैत्रीण, तर मॅडमनं त्यांचा जो एक ग्रुप आहे, गजानन महाराजांचा जो ग्रुप आहे, तर त्या ग्रुपमध्ये पारायण सुरू झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मॅडमनं माझं नाव दिलं, न सांगता ताईनं माझं नाव त्याच्यामध्ये दिलं. तर मी ताईचे मनापासून आभारी, कारण आपली एक सेवा घडते, म्हणजे त्या जे पारायण होणार आहे तर त्या पारायणामध्ये माझासुद्धा सहभाग करून घेतला ताईनं आणि मला त्यांनी मेसेज केला की तुमचं नाव देऊ का, तर त्या म्हटले ऑलरेडी मी तुमचं नाव दिलेलं आहे, पण मी तुम्हाला विचारते. तर त्यांची मी मनापासून आभारी की त्यांनी माझं नाव दिलं, कारण त्या निमित्तानं माझं पारायण होणार. तसं तर आपलं काही पारायण होत नाही, कारण देवांशमुळं मला मग एवढं वाचता येत नाही आणि माझे पारायणही होत नाही. माझी करण्याची इच्छा असते पण होत नाही. तर आता ताईमुळं माझं कसं पारायण होणार आणि 21 दिवसाचं आहे, प्रत्येकी म्हणजे 21 जणींचा ग्रुप आहे, तर प्रत्येकीच्या वाट्यावर एक एक अध्याय येतो. तर माझ्या वाट्यावर 21वा अध्याय आलेला आहे आज. तर आणि उद्या मी परत म्हणजे साखळी वाचन आहे, तर माझ्या वाट्यावर 21 आला. उद्या मी परत एक अध्याय वाचणार, मग 2 वाचणार. ज्या ताईच्या वाट्यावरती दुसरा अध्याय आलेला आहे तर त्या तिसरा अध्याय वाचणार. म्हणजे हे असं साखळी अध्याय आहे. तर त्यानिमित्तानं माझं पण पारायण होणार. तर मी ताईचे मनापासून आभारी की त्यांनी माझं नाव दिलं. तर इथं माझी देवपूजा करून झालेली आहे. तर मी इथं संकल्प घेते. तर मी अशा प्रकारे संकल्प घेते. उजव्या हातावर मी थोडंसं पाणी घेते, त्याच्या अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फूल टाकते आणि संकल्प घेते की आपली जी मनातली इच्छा असते ती सांगायची आणि संकल्प करायचा आणि ते पाणी एका प्लेटमध्ये टाकायचं. ते पाणी एखाद्या कुंडीमध्ये टाकू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ते पाणी टाकून द्यायचं. तर मी कुंडीतच टाकते, तुळशीला काही ते पाणी टाकायचं नाही, कारण तुळस खराब होते. तर तुळशीला कसं चांगलं लोटाभर पाणी टाकायचं. तर हे पाणी मी दुसऱ्या कुंडीमध्ये टाकते. तर इथं मी जो माझ्या वाट्यावरती 21वा अध्याय आलेला आहे आणि माझ्या वाट्यावरती इतका छान अध्याय पण आला, एकदम शेवटचा 21वा. तर इथं मी हा 21वा अध्याय वाचून घेते आहे. आणि हा अध्याय वाचल्याच्या नंतर जो ग्रुप आहे की नाही, तर त्या ग्रुपवर आपण मेसेज टाकून द्यायचा की माझा अध्याय वाचून झालेला आहे. तर मी आता हा अध्याय वाचून घेते, कारण मला त्याच्यानंतर मग आता आपण पारायण सुरू केलं तर मी नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे.
मी छान आज बेसन भाजी करणार आहे, तर बेसन भाजीचा मी नैवेद्य दाखवणार आहे. तर इथं मी हा अध्याय वाचून घेते आहे आणि मी छान असे देवपूजासुद्धा केलेली आहे. काल आई आणि मी म्हणजे माझ्या सासूबाई आलेले आहे, सासूबाई आणि बाबा हे दोघंजणं आलेले आहे. तर त्याच्यामुळे मी 2-3 दिवसापासून व्हिडिओ केला नाही, कारण मी त्यांच्यासाठीच वेळ दिला. तर आम्ही काल दोघीजणी आई आणि मी देवीच्या मंदिरात गेलेलो होतो. त्याचा मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे, पण मी ह्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ ॲड करणार, तर कारण तुमचं पण देवीचं दर्शन होणार. तर आमच्या इथं छान रेणुका मातेचं मंदिर आहे, खूप मोठं आणि नवसाला पावणारी देवी आहे. तर आम्ही दोघीजणी देवीच्या मंदिरात गेलो होतो, तिथून मी छान फुलं आणले होते 25-30 रुपयाचे. तर इथं मी अध्याय वाचून घेतला आणि मी बाहेर रांगोळसुद्धा टाकली तुळशीजवळ. देवांश काही रांगोळ ठेवत नाही, पण मग आपली मनाची समाधानी की आपण रांगोळ टाकली. तर इथं मी छानपैकी रांगोळ टाकली. आणि आम्ही काल देवीजवळ गेलो होतो ना, तर तिथून मी एक छान असा छापा आणला तुळशीसमोर काढण्यासाठी. म्हणजे त्याच्यात सगळं आहे, शंख, गदा, स्वस्तिक, पावलं. तर मला खूप आवडला तो छापा. तर मी 2 छापे घेऊन आले, एक आईसाठी आणि एक माझ्यासाठी. तर आईला म्हटलं मी की तुम्ही पण असं तुळशीजवळ रांगोळ टाकायची, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं येतं, मग आपल्याला हातानं काढायचं काम नाही. तर इथं मला छान वाटलं तो छापा टाकला. तर हे बघा इतका सुंदर आणि छान रांगोळी दिसते. आणि जी तुळस लावलेली होती, छोटंसं रोप लावलेलं होतं हे, तर हे बघा इतकी छान तुळस झालेली, एकदम टवटव. तर हे बघा, आणि आता काय होतं उन्हाळ्याचं, एकदम समोरून ऊन येतं आमच्या घराच्या, तर मग थोडीशी तुळस सुकते. आणि तुम्हाला इथं बाजूला दिसत असेल नंदी आणि महादेव. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तुळशीजवळ असा नंदी आणि महादेव ठेवायला नाही पाहिजे, पण आता तो माझ्या जवळ खूप वर्षापासून आहे. म्हणजे मी जिथं मी भाड्यानं पण राहत होते, तर तिथं पण मी असं जे तुळशीचं रोप लावले, म्हणजे तुळस लावलेली होती, तर तिथं ते ठेवलेलं होतं. मग आता त्याचं करायचं काय, ते कुठं टाकायचं, म्हणजे त्याची विटंबना केल्यासारखी. तर मी इथं असं बाजूनाच ठेवते मग तुळशीच्या, आणि त्याची दररोज पूजा करते. तर इथं मी बाहेरचा जो बाहेर जी टाईल्स टाकलेली तुम्हाला दिसत असेल, इतकी सुंदर टाईल्स टाकलेली आणि तुम्हाला ती दाखवायची राहून गेली. मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी टाईल्स दाखवणार. तर इथं माझं हे पण काम वाढलेलं आहे, तर म्हटलं चला आता आपण हातोहात सगळे कामं आवरले तर हातोहात आपण हे पुसून घेऊ. तर मी इथे हे पुसून घेते. आणि हे बघा एकदम आता कडक ऊन पडायला लागलं, कारण आता 10:30 11 वाजत आले होते. तर हे बघा इथं एकदम ऊन येतं आता. आणि त्याच्यानंतर मला भाजी करायची होती, आईनं पोळ्या टाकलेल्या होत्या. तर मग आई म्हणे की आपल्याला छान अशी गरम गरम बेसन भाजीच बनवू आज. तर इथं मी बेसन भाजीला फोडणी देते. जी हरभऱ्याची भाजी असते ना, ओली हरभऱ्याची भाजी, तर ती वाळून जी सुकी बेसन भाजी केल्या जाते, जे गावाकडच्या ताई असतील त्यांना माहिती आहे ती भाजी. तर इथं मी तीच भाजी बनवते. तर इथं मी छान खूप सारं जिरं टाकलं, खूप सारा लसण टाकला.
थोडंसं तिखट टाकलं आणि त्याच्यामध्ये आपल्या मिरचीचे तुकडे टाकले. इतकी छान लागते ती भाजी, मला तर खूप आवडते आणि माझ्या मुलीला आवडते, आईला पण आवडते. तर म्हटलं चला आपण सगळ्यांना गरम गरमच टाकूया, कारण आई इकडे एका साईडनं पोळ्या टाकत होत्या आणि मी ही भाजी बनवली. तर आता सगळ्यांना भुका लागल्या होत्या. तर आम्ही जो काल देवीच्या मंदिरात गेलो होतो ना, तर तो हा व्हिडिओ आहे. तर हे बघा, इतकी छान रेणुका मातेचं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे आणि खूप जुनं बांधकाम आहे. हे जे आतलं दिसते ना तुम्हाला, तर हे खूप जुनं बांधकाम आहे आणि आता हे सगळं नवीन बनवलेलं आहे. बाहेरचं आतलंही बरेच हे टाईल्स हे सगळं बदललं. तर आम्ही थोडंसं दुपारच्या वेळेस आलो होतो. तर इथं पुजारी काका काही नाही आहे, नाही तर पुजारी काका असले तर मग माझी त्यांची ओळख आहे, तर मग मी बोलत असते त्यांच्यासोबत. तर इथं ह्या जे पावलं ठेवलेले आणि इतकी छान आणि नवसाला पावणारी देवी आहे. म्हणजे माझा खूप विश्वास आहे त्या देवीवर, म्हणजे मी खूप मानते त्या देवीला. तर हे बघा, इतका छान देवीचा मुकुट आहे. तर आईची म्हणजे आई आल्या आमच्या सासूबाई की दरवेळेस इथं म्हणजे येतातच. तर आम्ही दोघीजणी आलो होतो. तर मी छान पेढ्याचा प्रसाद घेतला होता. तर मी तिथं पेढ्याचा प्रसाद ठेवला आणि कोणीच नव्हतं मंदिरामध्ये, तर इतकं शांत शांत वाटत होतं. तर मग त्याच्यानंतर आम्ही आईला स्वेटर घ्यायला गेलो. तर आईला इथं हे स्वेटर घेतलं. आईला साडी घ्या म्हटलं होतं, तर आई म्हणे नको मला साडी नको. तर मग मी माझ्या मनानंच आईला एक स्वेटर घेतलं. तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला साडी नाही घ्यायची तर मग एक स्वेटर घ्या. तर इथं मी छान असं आईला स्वेटर घेतलं, एकदम उलनचं आहे आणि इतकं मऊ स्वेटर आहे. तर आणि जास्त महाग पण नाही, बस 900 रुपयात काहीतरी पडलं ते. तर इतकं छान आणि मस्त स्वेटर आहे. पण ज्या ह्या जे हे बटन दिसतंय ना तुम्हाला, तर हे बटन समजा थोडेसे लूज झालेले आहे, म्हणजे असं आईला वाटतं. तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला तसं वाटतंय तर मी त्याला टाचा मारून देते, म्हणजे थोडंसं शिवून देते. तर इथं मी तेच काम करत होते. तर चला ताईंनो, कारण आता दुपारचे 4 वाजलेले. तर चला मी आता आम्ही चहा पाणी करतो, चहा पाणी घेतो. तर चला इथं आमच्या गप्पाही सुरू होत्या, आई बोलत होत्या आणि माझी मुलगी बोलत होती, ती शूट करत होती. तर आमच्या तिघींच्या गप्पा सुरू होत्या. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.